जाते. 25 वर्ष झालं काम झालेलं नाही त्याच्यावर. शिवसेनेच्या काळातच त्याला मंजुरी मिळाली होती, शिवसेनेच्या काळात काम संपलं असं ते म्हणतात.
पण शिवसेनेचा काळच येणार नाही आहे ना, मग त्यांचा विषय येणार नाही आहे. आणि मला एक कळतंय, शिवसेनेच्या काळात जर सुरू झालं तर मग आता तेच म्हणतात संपलेलं नाही आहे, मग त्यावेळेला या शिवसेनेच्या नेत्यांनी काय केलं? तुम्ही धरणाचं काम जर सुरू केलं आणि त्याच्या जर बाकीच्या गोष्टी पुनर्वसनाच्याकडे तुम्ही लक्ष दिलं नसलं तर मग दुसऱ्यावर टीका करण्यात काय अर्थ आहे? आज आता धरण पूर्ण स्टोरेज झालंय, नदीला पाणी सोडलं जातं, आज नदीला पाणी आहे कोडाळी नदीला. आणि वाघाव म्हणून एक गाव आहे तिथलं, त्यांचा एक पुनर्वसनाचा विषय आहे म्हणून ते थोडंफार कॅनॉलच्या याला विरोध करतात. तर ते पण इलेक्शन नंतर त्यांचा विषय जो आता आचारसंहितेत काय होणार नाही, इलेक्शन नंतर नक्कीच त्यांचा जो पुनर्वसनाचा विषय आहे तो संपल आणि हे होईल. त्यामुळं यांचं एक तर काळच येणार नाही आहे शिवसेनेचा. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वतः उमेदवार Amit Kadam यांनी मोहातगेकर धरणासाठी काय प्रयत्न केले? हे आयात उमेदवार आहेत, पहिली गोष्ट हे शिवसेनेत नव्हते. अगदी शिवसेनेच्या काळात सदाभाऊ सपकाळ असताना या धरणाचं काम सुरू झालं, बरोबर आहे. पण अमित कदमांनी काय प्रयत्न केला? शून्य प्रयत्न केलाय, त्यांचा काहीच प्रयत्न नाही आहे. त्यामुळे आता कसं आहे, काहीतरी तर टीका केली पाहिजे समोरच्या ह्याच्यावर. त्यामुळे ही असली टीका चालली आहे, कामं झालेली त्यांना माहिती आहे, आज वातावरण त्यांना कळते, लोक कुणाबरोबर आहेत हे सगळं करते, महायुतीचा विजय होणार आहे. पण आता बोललं तर पाहिजे काहीतरी, आपण अस्तित्व आपलं दाखवलं पाहिजे, हा प्रयत्न चाललाय विरोधकांचा.